बारामतीमध्ये उद्या मतदान होते, कशा प्रकारे तयारी प्रशासनाकडून केली गेली आहे?
टप्प्यातील Lok Sabha निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया ही उद्या पार पडणार आहे आणि यासाठी बारामती 200 विधानसभा मतदारसंघामध्ये देखील जय्यत तयारी जी आहे ती प्रशासनाकडून केल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. जवळपास 380 तालुक्यात मतदान केंद्र असणार आहेत आणि त्यासाठी 15 बस, 15 जीप आणि 15 मिनी बसच्या माध्यमातून जे मतदानासाठी जे साहित्य लागतं ते पुरवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर खरं तर उन्हाचा तडाखा मोठ्या प्रमाणात आहे, यामुळे प्रशासनाकडून या ठिकाणी येणाऱ्या मतदारांसाठी पाण्याची सोय असेल किंवा त्यांना सावलीसाठी मंडप उभारण्यात आलेला आहे. यामुळे मतदारांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये उन्हाचा तडाखा बसू नये यासाठी सकाळचंच मतदान करावं असं आवाहन देखील निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. जगदीश.
दरम्यान नवनाथ, बारामतीच्या निवडणुकीकडे साऱ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. बारामतीमध्ये उद्या मतदान करण्यासाठी मतदारांमध्ये कसा उत्साह दिसतोय, काय वातावरण आहे?
नक्कीच देशाचं लक्ष बारामती Lok Sabha मतदारसंघाकडे लागलेलं आहे, कारण या Lok Sabha मतदारसंघामध्ये शरद पवार यांची कन्या सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार यांच्यामध्ये खरी लढत असणार आहे. यामुळे ह्या हाय व्होल्टेज जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये देशाचं लक्ष लागलेलं आहे. चुरशीची रंगत या बारामती Lok Sabha मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहे. यामुळे मतदार देखील मोठ्या प्रमाणामध्ये उत्साही आहे, मतदान करण्यासाठी उत्साही आहे. एकंदरीतच या बारामती Lok Sabha मतदारसंघामध्ये सकाळपासूनच मतदार जे आहेत ते मतदानासाठी येणार असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे.
धन्यवाद नवनाथ दिलेल्या या माहितीबद्दल.